आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोट येथे शाई फासत धक्काबुक्की झाली. या प्रकरणी पोलिसांनी शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक दीपक काटे याला आणि त्याच्या कार्यकर्त्यांना गुन्हा दाखल करून अटक केली आहे. दीपक काटे भारतीय जनता युवा मोर्चाचे राज्य सचिव असल्याचंही त्यांच्या सोशल मीडियावरनं समोर येत आहे. प्रवीण गायकवाड यांनी काटे भाजपचे कार्यकर्ते असल्याचं म्हटलंय. प्रवीण गायकवाड अक्कलकोट येथील फतेसिंग शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमातील सत्कार समारंभासाठी गेले होते. यावेळी तेथे जन्मे जयराजे भोसले हे देखील उपस्थित होते. संभाजी ब्रिगेड हे नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नावे करावे या मागणीसाठी ही शाई फेक करण्यात आल्याचा दावा आरोपींनी केला आहे. या प्रकरणी मारहाण करणे, दंगल करणे, गाडीची तोडफोड करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे या प्रकरणी दीपक काटे यांच्यासह सात जणांवर बीएनएस कलम एकशे पंधरा, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे नव्वद नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक राजेंद्र ताकाणे यांनी माहिती दिली आहे. संभाजी ब्रिगेड या संघटनाचे महाराष्ट्र अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरही काही तथाकथित संघटनेच्या लोकांनी कायदा हातात घेऊन त्यांना काळे फासले आहे. या घटनेचा सर्वत्र जाहीर निषेध करण्यात येतोय. हा हल्ला बहुजन विचारवादी व लोकशाहीवर झालेला भयाड हल्ला आहे असे व इतर शब्दात सर्वत्र भावना संतप्त झाल्या आहेत. अनेक लोकांनी फेसबुकद्वारे व व्हॉट्सअपद्वारे निषेध सुरू केला आहे. चला तर काही समाज कार्यकर्ते यांनी काय भावना व्यक्त केल्या आहेत ते पाहूया. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट येथे सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी आले असताना त्यांना गाडीतून ओढून बाहेर काढण्यात आले. त्यांच्या चेहऱ्याला पूर्णपणे काळे फासण्यात आले. ही बाब चुकीची व निंदनीय आहे. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर भयाड हल्ला करून काळे फासणाऱ्या अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसांचा मी प्रथम जुन्नर तालुक्यातून जाहीर निषेध व्यक्त करतो आहे. याबाबत राज्य व केंद्र शासनाने याची दखल घेऊन संबंधित या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी ओतूर येथील ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे, जुन्नर तालुका यांनी सोशल मीडियावर निषेध व्यक्त करत केली आहे. ब्युरो रिपोर्ट अयूब शेख, तेज तुफान news, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.